नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी लक्ष्मी मातेचा घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते व शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन देखील केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी म्हणजेच प्रत्येक गुरुवारी प्रत्येक महिलेने सकाळी उठल्यापासून कोणकोणती कामे करायला हवीत की जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये सदैव नांदेल, सदैव स्थिर राहील. प्रत्येकाचीच इच्छा असते की माता लक्ष्मी ही आपल्या घरी यावी, येऊनच उपयोग नाही तर ती आपल्या घरी स्थिर व्हावी. माता लक्ष्मी ही खूप चंचल असते, परंतु त्यांना आपल्या घरामध्ये थांबवण्यासाठी किंवा स्थिर करण्यासाठी प्रत्येक महिलेला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी काही महत्त्वाची कामे करायची असते. ती कोणती कामे आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी पहिलं काम आपलं असणार आहे ती म्हणजे घराची स्वच्छता. तर घरामध्ये जे जाळे जळमटे असतील ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जे घराचा मुख्य दरवाजा आहे किंवा आपलं घराचं जे उंबरठा आहे ते सर्व काही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर स्वच्छ करत असताना तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि मिठाचे खडे त्यामध्ये टाकून त्याच पाण्याने आपल्याला उंबरठा पुसायचा आहे आणि दरवाजा देखील पुसायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील फरशी देखील आपल्याला पुसून घ्यायची आहे. हेच आपलं सर्वात प्रथम काम असणार आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे, केस धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला प्रथम देवघरातील पूजा करायची आहे आणि तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुमच्या जर अंगण हा सारवण्याचा असेल तर तुम्ही शेणाने सारून देखील घेऊ शकता. तर मी पण बघा माझ्या अंगणामध्ये खूप छान असं सारून घेतलेलं आहे आणि तुळशीची पूजा देखील सकाळी सकाळीच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे, त्यामुळं मी हळदीचं लेपन करत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, गंगाजल टाकून आपल्याला ती हळद कालवून घ्यायची आहे आणि त्या हळदीनं आपल्याला उंबरठा सारवायचा आहे. त्यानंतर उंबरठा आपल्याला तसाच न ठेवता त्यावर सजावट करायची आहे. तर या ठिकाणी मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि रांगोळी देखील काढलेली आहे. उंबरठ्यावर जर लक्ष्मीचे पावले असतील तर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याचबरोबर फुले देखील आपल्याला व्हायची आहेत. आपल्या घरातील उंबरठा किंवा घराचा परिसर जेवढा आपण सुशोभित करू तेवढंच छान असतं आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येत असते, नांदत असते.
तर उंबरठ्याचं पूजन करून झाल्यानंतर आपल्याला नमस्कार देखील करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये तुम्ही या आणि स्थिर राहा. त्याचबरोबर जो मुख्य दरवाजा असतो आपल्या घराचा त्यावर देखील आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जे पहिलं स्वस्तिक आहे ते आपल्याला पुसायचं आहे. दरवाजा पुसताना सर्व काही स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला नवीन स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. तर किचनमधील देखील आपल्याला साफसफाई करून घ्यायची आहे. जाळे जळमटे झाली असतील तर ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकला देखील आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तर हे जे आहे ते तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे त्याचे तांदूळ देखील आपल्याला आजच्या दिवशी बदलायचे असतात. तर फूल देखील मी वाहिलेलं आहे आणि दिवा देखील लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी देखील करून घ्यायची आहे. तर तुम्ही ज्या जागेवर पूजा मांडणी करणार असाल तर ती जागेवर आपल्याला अशा प्रकारचे एक स्वस्तिक काढायचं आहे आणि ते स्वस्तिक तसं न ठेवता आपल्याला त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर पाट त्यावर ठेवून द्यायचा आहे. तर ही सर्व कामे आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची असतात. तर प्रत्येक स्त्रीने हे सर्व कामे केली तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यानंतर मनोभावे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा देखील करायची आहे. धूपदीप देखील आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. तर मी देखील असे छान प्रकारे पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कथा देखील वाचायची आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येणाऱ्या गुरुवारपासून तुम्ही देखील अशी कामे नक्की करा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करा. भेटूयात पुन्हा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.